आज आपण ओळख करून घेणार आहोत महारष्ट्र राज्याचे राज्य फूल म्हणून ओळखले जाणारे आणि सुंदर फुलासाठी प्रसिद्ध असलेले वृक्ष म्हणजे जारूळ. मराठीत याला जारूळ, तामण किंवा मोठा बोंडारा असेही म्हणतात आणि इंग्रजीमध्ये याला प्राइड ऑफ इंडिया किंवा क्रेप फ्लॉवर असेही म्हटलं जातं. हा एक अत्यंत सुंदर व आकर्षक फुलाचा वृक्ष आहे. त्याचे शास्त्रीय नाव Lagerstroemia speciosa असून तो Lythraceae कुळातील आहे. याचे उगमस्थान भारत, श्रीलंका असे आहेत. हा वृक्ष साधारणतः 8 ते 10 मीटर उंच वाढतो, पण नैसर्गिक अवस्थेत 20 मीटर पर्यंत उंच वाढू शकतो. त्याची पाने मोठी, अंडाकृती किंवा लॅन्सिओलेट असून 8 ते 15 सेंटीमीटर लांब व 3 ते 7 सेंटीमीटर रुंद असतात. शेंड्याकडे टोकदार असतात. पाने फेब्रुवारी-मार्च महिन्यात पिवळसर किंवा तांबूस रंगात बदलतात. एप्रिल, मे आणि जुलै-ऑगस्ट दरम्यान या वृक्षावर सुंदर जांभळ्या व जांभळकट गुलाबी रंगाची मोहक फुले येतात. ही फुले 30 सेंटीमीटर लांब परिमंजिरीमध्ये झाडाच्या प्रत्येक फांद्याच्या टोकाला फुलतात. प्रत्येक फुलात 6 पाकळ्या असून त्या कागदासारख्या नाजूक व रेशमी दिसतात. फळे लांबट व गोलसर कठीण लाकडी शेंगा स्वरूपात असतात. सुरुवातीस हिरव्या रंगाची व नंतर तपकिरी ते काळसर होतात. या झाडाचा प्रसार बियापासून केला जातो. बियापासून लागवड केल्यावर एक वर्षानंतर रोपट्याचे स्थलांतर केले जाते. सुरुवातीच्या 2 वर्षात वाढ थोडी मंद असते, पण नंतर झपाट्याने वाढतो. फुल येण्यास साधारणतः 3 ते 5 वर्षे लागतात. जर योग्य प्रकारे फांद्या छाटल्या तर हा एक देखणा वृक्ष तयार होतो, अन्यथा तो झुडपासारखा दिसतो. या वृक्षाची वाढ उष्ण दमट हवामानात आणि सेंद्रिय द्रव्ययुक्त मृदेत चांगली होते. हे झाड उद्यानामध्ये लावण्यासाठी अतिशय योग्य पर्याय आहे.